नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत आहात ना? आणि मजेतच राहा आणि आपले महाकोकण चॅनलचे व्हिडिओ नक्की पहा. तर मित्रांनो, आता मी आलो आहे ते राजापूर राजीव गांधी स्टेडियम या ठिकाणी मी आलो आहे आणि माझ्या मागे पाहत आहात तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये इथे खुर्च्या लावलेल्या आहेत आणि समोर जे पाहत आहात ते स्टेज आहे, लायटिंग केलेलं आहे, काम चालू आहे. तर उद्या याच ठिकाणी बावीस तारखेला इथे भव्य असा कार्यक्रम सादर होणार आहे. फोल्क कार्यक्रम म्हणजे आख्यान असा हा कार्यक्रम आहे. तर आपण या कार्यक्रमाविषयी जाणून घेऊया. इथे आपल्या इथे सौरभजी खडपे आलेले आहेत, आपण त्यांच्याकडून या कार्यक्रमाविषयी माहिती जाणून घेऊया. राजापूर या नगरीमध्ये पहिल्यांदाच हा एवढा भव्य आणि दिव्य प्रमाणामध्ये कार्यक्रमाचा सोहळा पार पडत आहे. तर उद्या या ठिकाणी तुम्ही नक्की या. त्या अगोदर आपण कार्यक्रमाविषयी आपण माहिती जाणून घेऊया सौरभ सौरभभाई खडपे यांच्याकडून. तर मित्रांनो, आपण आता आहोत ते राजीव गांधी स्टेडियमवर आहोत आणि इथे स्टेडियमवर उद्या इथे जबरदस्त असा प्रोग्राम होणार आहे. आपण पाहत आहात इथे तयारी, जबरदस्त स्टेज आणि जबर भव्य असा हा स्टेज आहे. तसंच खुर्च्यांची क्षमता पाहिला तर जवळजवळ ह हजारच्या वरती हे खुर्च्यांची क्षमता आहे आणि जबरदस्त अशी तयारी आहे. आपण इथे आता सौरभजी खडपे इथे आलेले आहेत, तर त्यांच्याकडून आपण माहिती जाणून घेणारच आहोत. तर सर्वप्रथम आज जो रिझल्ट लागला त्या नगर परिषदेच्या ज्या निवडणुका झाल्या त्यामध्ये सौरभजी खडपे बहुमताने विजयी झालेले आहेत. त्यांचे सर्वप्रथम अभिनंदन करतो आणि आता उद्याच्या कार्यक्रमाची रूपरेषा काय आणि का कार्यक्रमाचं स्वरूप सांगणार आहेत, सांगा सर.
The Marathi folk आख्यान हा कार्यक्रम नामदार उदयजी सामंत आणि आपले आमदार माननीय किरण भैया सामंत यांच्या माध्यमातून हा प्र कार्यक्रम होत आहे. राजीव गांधी क्रीडांगण येथे भव्य क्रीडांगणावर भव्य बैठक व्यवस्था, जवळपास दहा हजार लोकांची बैठक व्यवस्था इथे करण्यात आली आहे. संध्याकाळी साडेपाच वाजल्यापासून हा कार्यक्रम इथे चालू होणार आहे. अतिशय असा वेगळा कार्यक्रम म्हणजे जुन्या पद्धतींना, जुन्या आपल्या फोक कलेला अनुसरून हा नवा खेळ असलेला हा कार्यक्रम हा माननीय भैया सामंत आणि नामदार उदयजी सामंत यांच्या मार्फत इथे होत आहे. तरी राजापूरच्या सर्व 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 लोकांनी लहानांपासून वयोवृद्धांपर्यंत सर्वांनी ह्याचा मोफतमध्ये अनुभव घ्यावा अशी मी शहर प्रमुख आणि नगरसेवक सौरभ खडपे शिवसेना ही आपल्याला विनंती करतो. कारण असा प्रोग्राम, असा कार्यक्रम आपल्याला माझ्या मते राजापूरच्या इतिहासात हा ह्याच्या आधी कधीच अनुभवायला तुम्हाला मिळाला नसेल आणि ह्याच्या पुढे मिळणार नाही, तर त्याचा लाभ तुम्ही येत्या उद्या येणाऱ्या बावीस तारखेला तुम्ही सर्वांनी संध्याकाळी साडेपाच वाजता, मी तुम्हाला सांगेन साडेपाच वाजता नको तर संध्याकाळी राजापूरच्या सगळे जे शहरातले जे लोकं आहेत त्यांनी संध्याकाळी चार वाज वाजल्यापासून ह्या इथे समोर ज्या चेअर्स आहेत ह्या इथे V V I P V V I P असं कोटा दिलेला आहे. त्याच्यानंतर आपल्या सर्वांना फ्रीमध्ये म्हणजे मोफत असा सगळा बैठक व्यवस्था आणि मोफत म्हणजे तिकीट. ह्या कार्यक्रमाचं जर तिकीट जर आपण बाकी सगळ्या मुंबई, कोल्हापूर किंवा अन्य ठिकाणी पुणा वगैरे ह्या ठिकाणी जर बघायला गेलो तर सोफा सेटचं तिकीट बारा हजार रुपये आहे, सिंगल चेअरचं तिकीट तीन हजार रुपये, दोन हजार रुपये आणि एक हजार रुपये. एक हजार रुपयाच्या खाली ह्या का कार्यक्रमाचं तिकीट नाही आहे. तर भैया सामंत आणि नामदार उदय सामंत यांच्यामार्फत हा मोफत कार्यक्रम आपल्याला अनुभवायला भेटणार आहे. तरी कोणीही ही सुवर्ण संधी ही दौडायला विसरू नका, ही मी तुम्हाला विनंती करतो. आणि ह्या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहून ह्या कार्यक्रमाचा अनुभव घ्यावा ही मी तुम्हाला विनंती करतो.
धन्यवाद. सौरभभाई कडपेने आता सर्व आपल्याला माहिती दिलेली आहे. आपण पाहत आहात इथे चेअरची क्षमता मी हजार बोललो होतो, जवळजवळ दहा हजारच्या आसपास इथे आहे अशी माहिती मिळते. तर पाहत आहे अगदी संपूर्ण हे जे मैदान आहे, जो राजीव गांधी स्टेडियम आहे, संपूर्ण हा पूर्ण कव्हर केलेला आहे ह्या खुर्च्याने पाहत आहे. आणि हा जो स्टेज आहे भव्य आणि भव्य दिव्य असा स्टेज आहे. राजापूरवासियांनी कधी पाहिला नसेल आपल्या राजापूरमध्ये अशा प्रकारचा हा स्टेज आहे. पाहत आहे आपण, हे अजून तयारी चालू आहे आता स्टेजची. आपण स्टेज पहा पहा असा भव्य असा हा स्टेज आहे आणि हा इथे हा इथे हा कार्यक्रम होणार आहे. तर यायला विसरू नका. आणि जबरदस्त असा हा कार्यक्रम आहे. राजापूरचा इतिहास कधी असा कार्यक्रम झालेला नाही, असा हा कार्यक्रम आहे. साऊंड सिस्टीम वगैरे तुम्ही पाहिला तर अगदी मोठ्या प्रमाणामध्ये साऊंड सिस्टीम आहे, अगदी शेवटच्या टोकापर्यंत साऊंड सिस्टीम आहे. तसंच जागोजागी एल ई डी स्क्रीन लावलेले आपल्याला पाहायला मिळतील. इथे आहे, त्या बाजूला आहे, तिकडे आहे, तिकडे आहे, या बाजूला तीन आहेत, त्या बाजूला तीन आहे, असे सहा एल ई डी स्क्रीन आहेत. तसं साऊंड सिस्टीम साऊंड सिस्टीमचा विचार केला तर हे जे टॉवर दिसतात समोर, हा पूर्ण टॉवर हा साऊंड सिस्टीमने भरलेला आहे. तसा तो तिकडचा तो टॉवरसुद्धा साऊंड सिस्टीमने भरलेला आहे. आणि इकडे सुद्धा पाहत आहे खूप मोठ्या प्रमाणामध्ये साऊंड सिस्टीम आहेत. हे पहा, अजूनपर्यंत मी तरी पाहिलेला नाही असा हा कार्यक्रम आहे. हे पहा, साऊंड सिस्टीम पहा, अजून खूप मोठ्या प्रमाणामध्ये तयारी अजून बाकी आहे. हा स्टेज अजून काम चालू आहे पाहत आहे. तर जबरदस्त असा हा इथे प्रोग्राम होणार आहे. तर फोल्क म्हणून हा प्रोग्राम आहे, म्हणजे संपूर्ण जुन्या जुने जे गीतांचा जो बहार आहे तो आपल्याला इथे पाहायला मिळेल नव्या स्वरूपामध्ये.
आणि इथे आता जे कलाकार मंडळी आहेत ती प्रसिद्ध अशी मोठमोठी कलाकार मंडळी इथे आता आपल्या राजापूरच्या ह्या भूमीमध्ये येणार आहेत. तर पाहायला विसरू नका. न भूतो न भविष्यती असा हा प्रोग्राम आपण आपल्या राजापूरमध्ये अनुभवणार आहात. तर नक्कीच या आणि ह्या कार्यक्रमाचा आस्वाद घ्या. तुम्ही पाहिलात आपल्या राजीव गांधी स्टेडियमवर हा भला मोठा असा स्टेज आणि हा इथे उभारण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, इथे आपल्याला Live असं करायला मिळणार नाही आहे, कारण हा खूप प्रोफेशनल असा आणि मोठा प्रोग्राम आहे. इथे आपल्याला लाईव्हला परवानगी नाही आहे आणि Live पाहण्यापेक्षा तुम्ही प्रत्यक्ष येऊन इथे हा अनुभव घ्या. खरोखरच खूप पाहण्यासारखा कार्यक्रम आहे. तुम्ही आयुष्यात आपण म्हणजे तुम्ही म्हणण्याच्या मी कधी आयुष्यात पाहिला नाही असा हा कार्यक्रम आपल्या राजापूरमध्ये संपन्न होत आहे उद्या बावीस तारखेला. तर सर्वांनी नक्की या आणि ह्या कार्यक्रमाचा आस्वाद घ्या. तर मित्रांनो, व्हिडिओ इथे थांबवतो आहे. व्हिडिओ आवडला आणि तुमच्यासोबत हे मी ही माहिती शेअर केली त्याबद्दल मलासुद्धा खूप आनंद आहे, कारण तुम्हीसुद्धा ह्या अनुभवाचे तुम्हीसुद्धा साक्षीदार असणार आहात. तर नक्कीच या आपल्या राजापूरमध्ये आणि पहा हा भव्य आणि दिव्य असा हा कार्यक्रम. तर धन्यवाद मित्रांनो. आपल्या चॅनलला, महाकोकण चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब देखील करा. आपले दोन चॅनल आहेत, एक महाकोकण आहे, एक Live Konkan आहे. Live कोकणवर आपण फक्त Live पाहू शकता आणि महाकोकण चॅनलवर आपल्या कोकणामध्ये घडणाऱ्या सर्व घडामोडी आपण आपल्या ह्या महाकोकण चॅनलवर आपण पाहणार आहात. आणि आपले आता व्हिडिओ विचार करतोय की नियमित आपल्या सेवेत हजर राहावेत सर्व हे व्हिडिओ. तर मी प्रयत्न करेन आपल्याला जास्तीत जास्त कोकणातील माहिती, कोकणातील इथे निसर्ग सौंदर्य, तसेच आम्ही तयार केलेले व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर जास्तीत जास्त पोहोचवायचा असा मी प्रयत्न करणार आहे. आणि आपल्या ह्या चॅनलला सहकार्य करा, आपल्या ह्या महाकोकण चॅनलला सहकार्य करा. तर धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.